अजित पवार यांना बारामतीमध्ये आज अखेरचा निरोप दिला जातोय आणि बारामतीमधल्या विद्याप्रतिष्ठानच्या या प्रांगणामध्ये हा जो चौथरा आहे त्या चौथऱ्यावरती अंत्यसंस्कार जे आहेत ते केले जातील. सध्या अजित पवार यांचं जे पार्थिव आहे ते रुग्णालयामधून काटेवाडी त्यांचं जे मूळ गाव आहे तिथं नेण्यात आलेलं आहे. अजित पवार यांची आई आहे वृद्ध तिथं. त्यानंतर ते विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये येईल, गदिमा सभागृहामध्ये काही काळ ठेवलं जाईल आणि त्यानंतर इथं आणलं जाईल. आणि आत्तापासूनच हे जे प्रांगण आहे ते भरू लागलेलं आहे. जे लोक आहेत बारामतीच्या पंचक्रोशीतले किंवा वेगवेगळ्या भागातले महाराष्ट्रात येऊ लागलेले आहेत आपल्या लाडक्या नेत्याला सलाम करण्यासाठी, त्याला निरोप देण्यासाठी. इथं जवळपास फुलांची सजावट किंवा इतर जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. युद्धपातळीवरती रात्री पहाटेच ही सगळी व्यवस्था करण्यात आली होती. अजित पवारांचे वेगवेगळे जे चेहऱ्यावरचे भाव आहेत ते दाखवणारे जे फोटो आहेत, मोठमोठे कटआउट्स ते इथं लावलेले आहेत, त्यांच्या भावमुद्रा आणि त्यांना श्रद्धांजली करता त्यांचा तिथं फोटोही ठेवलेला आहे. आपण आता जे लोक येत आहेत, त्यांचे चाहते येत आहेत, काही नागरिक असतील, काही अजित पवार प्रेमी, त्यांच्याशी आपण आता बोलूयात. तुम्ही कुठले?
मी तसा मूळ बीडचा आहे. मी बारामतीत राहतो. मी जॉब करतो. मी अजितदादांना जसं राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून मी ओळखतो. 1999पासून महाराष्ट्राचे खूप लाडके उपमुख्यमंत्री आणि एक विकासमुख व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. काल सकाळी मी ड्युटीवर असताना एका मित्राचं स्टेटस पाहिलं की विमानाचा अपघात झाला. मला वाटलं की दादांना काही जखम झाली असेल आणि दादा हॉस्पिटलमध्ये जातील. पण थोड्या वेळानं मृत्यूची बातमी कळली, खूप वाईट वाटलं. मी <coughs> असं वाटलं की महाराष्ट्राचा विकास थांबतोय का काय. पण दादा, तुमच्या आजच्या या अंत्यविधीच्या दिवशी आम्ही युवक आश्वस्त करतो की विकास थांबणार नाही. तुमचे जे काही स्वप्न आहेत त्याला आम्ही नक्कीच पाठबळ देऊ आणि एक तुमचे जे विचार आहेत ते पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. मी
दादांनी बीडचं पण पालकमंत्रीपद घेतलं होतं.
हो, खूप
बीडमध्ये ज्या घडामोडी घडल्या होत्या त्या पार्श्वभूमीवर, त्यामुळे बीडचं आणि त्यांचं पण एक नातं
खूप नातं आहे, जुनं नातं आहे. दादा हमेशा बीडला यायचे, माननीय पवारसाहेब पण यायचे. मी शाळेत असताना त्यांच्या सभा अटेंड करायला जायचो, म्हणजे शाळेला सुट्टी मारून सभा अटेंड करायला जायचो. मी त्यावेळेस तर काही कळतही नव्हतं. माझा मुलगा आज सोबत आहे, त्यांच्याच शाळेत शिकतो तो. त्यांनासुद्धा खूप वाईट वाटलं की हे अशी घटना घडलेली आहे. काही महिन्यापूर्वीच मी दादांनाही भेटलो होतो, घरीही गेलो होतो. ॲज अ एक इंडस्ट्री रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून खूप चांगले संबंध आहेत आणि औद्योगिक क्षेत्राला दादांनी हमेशाच प्रोत्साहन दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणायचं झालं तर अजिबात घाबरू नका, मी आहे ना, म्हणजे तर असं म्हणणारा नेता हा नाही आहे म्हणजे. आणि पुढं
तू सुद्धा भेटला होतास अजित पवारांना, संधी मिळाली होती तुला?
शाळेमध्ये?
शाळेमध्ये भेटली होती, म्हणजे ते भाषणाला यायचे कधी कधी, तर मग भेटायची आपली संधी बघायला आपली.
आता नाही आहेत अजित पवार,
नाही आहे. म्हणजे काय झालं होतं की शाळेत कळालं होतं की क्रॅश झालं. मला वाटलं की काय म्हणजे काय जखम झाली असेल, हॉस्पिटलमध्ये असेल, ICUमध्ये असेल. मग नंतर कळालं की ते गेले. मला लई वाईट वाटलं. मग शाळेला पण सुट्टी भेटली पण.
जोरदार धक्का बसला बघतोय. तुम्ही कुठून आला?
आम्ही परभणी जिल्हा पाथरी तालुका लिंबा गावातून.
तिकडनं तुम्ही आला. काय एकंदरीत अजित पवार यांचं आणि तुमचं नातं म्हणता येईल, काय सांगता येईल? तुम्ही कधी भेटला होता, संधी मिळाली होती त्यांना भेटायची?
मी 2002पासून पवार घराण्याशी जोडलेलो आहे. त्यांच्या विचाराशी नाळ जोडलेली आहे. मला पहिली मुलगी झाली त्यावेळेस मी सुप्रिया नाव ठेवलं मुलीचं, आणि दुसरा मुलगा झाला त्यावेळेस अजित नाव ठेवलं.
जिल्हा दंडाधिकारी पुणे यांच्या आदेशाने फेब्रुवारी एंडपर्यंत ड्रोनचं बंदीची नो फ्लायची ऑर्डर आहे.
आम्ही अजित दादा म्हणूनच त्याला बोलावतो. दादावर खूप प्रेम होतं. अधूनमधून दादाला भेटायचो, पण ओळख नव्हती आमची अशी जवळून, पण आमचं खूप प्रेम.
फेब्रुवारी एंडपर्यंत ड्रोनची नो फ्लायची ऑर्डर आहे. विनाकारण त्यामध्ये भंग करू नका, अन्यथा कारवाई होऊ शकते.
राष्ट्रवादीचे फाउंडर मेंबर आहेत आम्ही. तेव्हापासून दादावर आणि पवार घराण्यावर खूप प्रेम आहे आमचं. पण दादाची काल बातमी कळाली तो खूप मनाला वेदना झाल्या आणि शेवटचा निरोप म्हणून चला म्हणलं.
बरोबर आहे. दादांचं मराठवाड्याचं पण नातं जे आहे खूप आहे.
आमच्या परभणी जिल्ह्यावर त्यांचं खूप प्रेम होतं. आम्ही गोदावरी काठाचे, आमच्या गोदावरी काठावर त्यांनी 5 बंधारे बांधले. काही म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचं खूप म्हणजे कल्याण झालं आहे. आम्ही अगोदर ऐकत होतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप पाणी आहे, तर त्याच धर्तीवर आमच्या याच्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा गोदावरी काठावर बंधारे बांधले त्यांनी आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं एक या माध्यमातून आणखी अपेक्षा होत्या, आणखी काही ठिकाणी बंधारे बांधायचे काही लोकांच्या मागण्या होत्या, परंतु त्या आता अपुरेच राहणार आहेत.
बरोबर आहे. मग हे अश्रू जे आहेत ते म्हणजे हे थोपवता येत नाहीत, अजूनही विश्वास बसत नाही आहे.
नाही.
अजित पवार यांच्याबद्दलची बातमी आहे ती खोटी ठरावी, जखमी झाले असतील, फार काहीतरी होणार नाही, तर बाहेर येतील असा विश्वास. आपण आणखीन काही जणांशी बोलूयात. तुम्ही कुठून आला?
नमस्कार, मी मोरगाव बारामती इथलेच प्रॉपर आहे.
तर बारामती शिल्पकारच होते, म्हणजे बारामती आणि अजित पवार हे अतूट समीकरण होतं.
बारामती दादांचं आणि बारामतीकरांचं एक किंवा तमाम महाराष्ट्रातल्या लोकांचं एक स्वप्न होतं की दादा मुख्यमंत्री व्हावेत. 5-6 वेळा दादा उपमुख्यमंत्री झाले. त्यांनाही वाटायचं की आपण मुख्यमंत्री व्हावं, पण ते कायम भाषणात एक सांगायचे, आपल्याकडे मॅजिक फिगर नाही आहे. 145चा जादुई आकडा मला द्या, मी मुख्यमंत्री होतो. अतिशय दुःख झालं आहे. मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे दादा त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्या संस्थेत मी काम करतो आणि अशा अनेक संस्था आहेत की त्या संस्थेचे दादा प्रमुख होते. आज ह्या संस्था सगळ्या पोरक्या झालेल्या आहेत आणि या संस्थेंना म्हणजे पुढं भविष्य सगळं चालेल, पण दादांची एक प्रगतीची दिशा होती. दादा आल्यानंतर जी संस्थेत प्रगती झाली, पुणे जिल्हा शिक्षण मंडळात असेल, दादा कात्रज दूध संघाचे सगळं बघायचे, ते जरी आत्ता कुठल्या पदावर नव्हते तरी दादा त्या संस्थेचे ते मुख्यच होते. अशा अनेक महाराष्ट्रातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या संस्थेचे दादा होते. आपण अयोध्या प्रतिष्ठान बघतो, ते स्वप्न होतं दादांचं, हे असं कॉलेज आपल्या बारामतीत असावं हे स्वप्न होतं. आज महाराष्ट्रातनं इथं मुलं शिकायला येतात. आज बारामतीत जी प्रगती बघितली, बारामतीचं मेडिकल कॉलेज असेल, आयुर्वेद कॉलेज असेल, पोलीस आयुक्तालय असेल, अशा वेगवेगळ्या संस्था इथं त्यांनी आणल्या. खरं तर एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी एवढ्या संस्था येणं आणि त्या मोठ्या जिद्दीने उभा करणं, प्रोजेक्ट तुम्ही आणता, प्रोजेक्ट आणून तो पूर्णत्वास नेणं खूप अवघड असतं. कुठलाही तुम्ही सत्तेत असू, विरोधात असू, दादा त्या संस्था पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायचे. आणि अजूनही त्यांची खूप स्वप्न होती. परवाच त्यांचं एक इथं प्रचाराचा नारळ फोडला जिल्हा परिषद पंचायत समितीचा. शनिवारी एक 24 तारखेला सभा झाली कन्हेरीच्या मारुती मंदिराच्या शेजारी.
तिथून सुरुवात करायची.
हो, तिथंच सुरुवात केली त्यांनी आणि म्हणले की मला परत 8-10 दिवस वेळ नाही आहे, मी आता सुरुवात इथनं करून जातो. आणि जाताना त्यांनी त्यावेळेस बराचसा आढावा कामांचा घेतला. आपल्याला एक नर्सिंग कॉलेज इथं मोठं उभा करायचं आहे मुलांसाठी, मुलींसाठी, असे दादाची खूप स्वप्न होती. आणि आज तुम्ही बारामतीत फिरला तर तसा विकास तुम्हाला सगळ्यांना दिसतोय बारामतीत,
बारामतीचा विकासाचा जो पॅटर्न आहे तोच त्यांनी तयार केला.
तो खूप जबरदस्त केला. आणि आज बारामतीत पोकळी निर्माण झालेली आहे की एवढं दादा गेल्यानंतर खूप म्हणजे बोलूच शकत नाही अशी परिस्थिती वाईट झालेली.
नाही, बरोबर, अगदी बरोबर आहे. हे काही वेळा आपण म्हणतो पोकळी निर्माण झाली, पण खरोखर ही अशी पोकळी आहे न भरून येणार आहे किंवा हे न भरून येणारं नुकसान आहे, फक्त बारामतीसाठीच नाही. तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय आठवणी आहेत?
मी दादांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर मी 92ला राजकारणात आलो, म्हणजे गाव पातळीवर उपसरपंच म्हणून.
कुठलं गाव तुमचं नाव?
मोरगाव बारामतीचं, म्हणजे तीर्थक्षेत्र मोरगाव गणपतीचं. तर विषय असा आहे की मग गेले 32-35 वर्षामध्ये महिन्यातून साधारण दादांची एकतरी व्हिजिट व्हायची. वेळप्रसंगी फोन करून जर देवगिरीला निरोप ठेवला तर दादांचा फोन येणार. परंतु आज जर भविष्य पाहिलं कार्यकर्त्यांचं तर ते अंधारमय झालं आहे. कारण घरात जसा बाप असतो तसा घराच्या बाहेर पडल्यानंतर दादा आमचे बाप होते आणि तो बाप हरवल्यानंतर आता आधार कोणाचा? भविष्यात आधार पोरकं पोरकं पूर्ण पोरकं.
पोरकं वाटतंय.
आणि विशेष म्हणजे असा नेता होणे नाही.
भविष्य जर पाहिलं तर आज राज्यात जरी पाहिलं तरी या तोडीचा 50% कोणी नेता नाही आहे आणि दादांसारखा नेता होणे नाही आणि म्हणून कार्यकर्त्यांचे खूप नुकसान झाले. विकासाच्या माध्यमातून ज्यावेळेस कार्यकर्ता दादांच्याकडे जातात त्यावेळेस खूप नुकसान मोठं झालं आहे. आज कुणाला काय मागायचं, कार्यकर्त्यांचे प्रश्न आहेत, अनेक अनेक विषयाचे प्रश्न असतात, परंतु एक मोठा आधार त्यांना होता तो आम्हाला. आणि असा हा स्वप्नातही विषय नाही हो, दादा अशा प्रसंगी जातील, कारण विचारच करणं बुद्धी सुन्न होते, मन सुन्न होतं आहे आणि म्हणून खूप खूप नुकसान झाले. आणि आणि कुटुंबापेक्षाही महाराष्ट्रातील जनतेचं आणि विकासाच्या बाबतीत जर पाहिलं तर पूर्ण अंधारमय जीवन भविष्यात दिसतंय.
अजूनही ते स्वीकारलं जात नाही आहे.
आता हे याला ऊर्जित अवस्था येईल ह्याबद्दल शंका आहे.
ही अगदी प्रातिनिधिक भावना म्हणावी लागेल की अजित पवार यांची जी अकाली एक्झिट आहे ती इतकी धक्कादायक आहे, स्वीकारली जात नाही. आणि अजित पवारांच्या तोडीचा नेता होईल का नाही, बारामतीमध्ये पण अंधकार पसरला असं अनेकांचं म्हणणं आहे, परंतु राज्याचं नुकसान झालेलं आहे, न भरणारं नुकसान झालेलं आहे. आपण बघतोय वेगवेगळे भागातून बघा, मराठवाड्यातून परभणी असेल, बीड असेल, तिथून लोकं येत आहेत. अजूनही काही इथं आपला ग्रुप आलेला दिसतोय. तुम्ही कुठून आला सगळेजण?
आम्ही पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड आणि अजित पवार, म्हणजे पिंपरी चिंचवडवरती जवळपास 25 वर्ष सत्ता होती मला आठवतं. आणि पिंपरी चिंचवड एक मॉडेल आहे, जसं बारामती तसं आहे विकास. यावेळेस पण त्यांनी फार जोर लावला होता, परंतु त्यांना अपयश आलं. तुम्ही काय सांगाल पिंपरी चिंचवड आणि अजित पवार यांचं नातं विकासाचं आहे?
अजितदादांनी पिंपरी चिंचवड कधी असं समजलं नाही. ते त्यांच्या प्रत्येक भाषणात म्हणायचं, माझं पिंपरी चिंचवड, माझं रावेत, माझं चिंचवड, माझं भोसरी. आज इतकं फील होतं की दादा आम्हाला सोडून गेले. पिंपरी चिंचवडचे शिल्पकार म्हटलं तर सगळ्यात पुढं नाव येतं ते अजितदादांचं. आम्हाला पिंपरी चिंचवड नागरिकांना अभिमान असा वाटतो की दादा नेहमी त्यांची रोखठोक भूमिका असायची आणि प्रशासकीय यंत्रणेचा असं एक वचक असायचा. त्यांच्या माध्यमातून जे अधिकारी आले, आयुक्त असतील किंवा एक शिस्त लावली होती शहराला. आता गेल्या ह्या 8 वर्षात
त्यांना फार वाईट वाटत होते, बोलून दाखवत होते की या शहराची वाट लागत होती, त्याने अक्षरशः काय वाट लागली पुराव्यासहित दिलं, म्हणजे असंही नव्हतं, पण त्यांना हे नाही मिळालं यश यावेळेस नाही.
हो, त्यांनी बोलून दाखवलं, यश नाही मिळालं.
पण काय वाटतं, कारण पिंपरी चिंचवडचं नाव आज घेतलं जातं देश पातळीवरती, तिथला विकास बघा, तिथले रस्ते बघा, तुमच्या काय आठवणी आहेत किंवा काय?
दादानी ना स्वतः दादा सकाळी पहाटे 5:30-6 वाजता यायची, कोणालाही कळत नव्हतं दादा आलेले, आणि स्वतः प्रत्येक गोष्ट लक्ष द्यायची, टेप टाकून मेजरमेंटसुद्धा घ्यायची. असं आहे. त्यांनी <coughs> श्रीकर सरकार एक चांगला साहेब आणला होता ना, अशी शिस्त लावली त्यांनी, सारथी योजना चालू केली. त्याच्यामुळे एवढ्या योजनेत लोकांना फायदा झाला की लोक नगरसेवकांना सांगण्याऐवजी त्यांना तिथे फोन करून सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत होते. आणि रस्ते, लाईट, पाणी असं एकदम जबरदस्त काम केलं आहे दादानी PCMC. आणि रोजगार निर्मिती आज टाटा मोटरसारखी आली, हे आली, IT Park आलं.
IT hub.
आम्ही प्रॉपर सांगलीवरून इकडं आलो. का आलो तर रोजगारासाठी आलो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि भरपूर फायदा झाला. आणि जवळजवळ बाहेरची जवळजवळ ना 15 ते 16 लाख लोक बाहेरचेच असतील PCMCमध्ये येऊन राहिलेली बाहेरनं, सातारा, सांगली, कोल्हापूर, जळगाव, नगर, बाकीच्या ह्या ठिकाणची. आणि जो सगळा जो विकास आहे ना फक्त अजितदादांनी केलेला आहे, पूर्णपणे अजितदादांनी.
शिव शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा जपणारे अजितदादा होते. आज प्रत्येक घटकाला दादाविषयी फार फील होतंय की आज दादा गेले म्हणजे आम्हाला असं वाटतं की आमच्या घरातला कोणतरी व्यक्ती गेलेला आहे.
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही जसं म्हटलं की शाहू फुले आंबेडकर म्हणजे ते जरी महायुतीमध्ये असले विचारसरणी, परंतु तेच नेहमी सांगायचे की माझा जो वारसा आहे विचारसरणी तो याच आहे. त्यामुळे आपण बघतो की सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे, म्हणजे त्याच्या पलीकडे पोचलेला नेता होता.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण म्हटलात अद्वैत.
तुमचा काय
माझं नाव चेतन वाघमारे, मी पिंपरी चिंचवडमधून आलेलो आहे. कार्यकर्त्याला नेता करणारे अजितदादा होते. दादांचा इतकी दूरदृष्टी होती की दादा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देखील नावानिशी ओळखतात. माझी आणि दादांची भेट ही जवळजवळ एक 5 ते 7 वेळा भेट झाली, पण तिसऱ्या ते चौथ्या भेटीमध्येच दादा नावाने मला ओळखू लागले होते. कुठलंही काम असू द्या की आम्ही अधिकाराने निवेदन असू द्या किंवा पालिकेचे कुठल्या आमचे प्रभागाचे प्रश्न असू द्या, ते घेऊन आम्ही दादांना डायरेक्ट भेटू शकत होतो. पण आता ते भेट होणार नाही आमची आता.
चटका लावून गेलेले आहेत दादा, सोनं गेलेले. बघा पिंपरी चिंचवडच्या आपण लोकांमध्ये बघितलं, बरोबर पिंपरी चिंचवड हे एक विकासाचं मॉडेल होतं, जसं बारामती होतं आणि अजित पवारांची 25 सत्ता होती. यावेळेस त्यांनी खूप जोर लावला होता, ते आपण स्वतः उभं केलेलं शहर आहे, त्याची अशी वाट लागते, मला परत एकदा तुम्ही कारभारी द्या असं ते म्हणत होते, परंतु त्यांना अपयश पदरी पडलं. पण त्यांची नाळ जी होती ती शेवटपर्यंत तुटली नाही. लोकं बघा स्वतः किती आठवणी सांगतायत, त्यांच्या कामाची पद्धत सांगतायत. आपण आणखीन काही जणांना भेटूयात. हळूहळू सगळे लोक जे आहेत ते आता अंत्यदर्शनाला किंवा अंत्यसंस्काराला येत आहेत. तुम्ही कुठून आलेला सगळे?
पिंपरी चिंचवडहून आलो.
तुम्ही काय सांगाल अजित पवारांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाबद्दल, कार्यशैलीबद्दल, तुमचा काही व्यक्तिगत अनुभव किंवा?
अजितदादाचं अनुभव पाहिलं तर महाराष्ट्रासारखा असा नेता पुन्हा होणार नाही अजितदादासारखा, कारण अजितदादा जे बोलतो ते करून दाखवतो, कारण तो कामाचा माणूस आहे. आम्ही पिंपरी चिंचवड शहरात अजितदादांनी एवढं डेव्हलप केलं की बारामतीवर जसं प्रेम आहे तसं आमच्या पिंपरी चिंचवडवर त्याचं हक्काने प्रेम आहे. तेव्हा आम्ही रात्री दुपारी 2 वाजता इथं आलो आहे दादांच्या प्रेमापोटी आम्ही सगळे मंडळी. तेव्हा दादांना असं व्हावं नाही अशी आमची इच्छा होती, पण आता काय देवापुढं कोणी चाले नाही अशा मनीप्रमाणे व्हायला गेलं.
तुम्ही कुठून आला?
So I am coming from Pune. I'm from Poonawalla Group, and just to speak very bad, sad moment for the entire Maharashtra. It's a very setback for the entire Maharashtra, I would say. We never get this leader, and it is irreparable and irreplaceable leader ever Maharashtra. And I have been working with him from the last 22 years, and I have seen him as such a hardworking, prompt, disciplined politician.
And I would never, I would say nobody can replace him. Very bad moments for the Maharashtra and the Pune Baramati setbacks.
तुम्ही Cyrus Poonawalla Group, कारण कोरोना काळामध्ये अजित पवारांनी जे काम केलं तर ते फार हे होतं, म्हणजे
Yes, sir. Yes, sir. I know, I know, I know. We have done many gardens for Ajit Pawar in Baramati, and I have been fortunate enough to work with him from 2002. Poonawalla Parks we have done, and lot of gardens for his airport gardens we have done, the tree plantations we have done, many plenty of this thing greenery I have given for the Baramati, and I am really pleasure to work over with him. And I never seen such a leader and a visionary leader, I would say. Very important thing is he used to give the vision. You can see the Baramati, how he has improved and how he has improved Pimpri Chinchwad. And it is a very sad moment, sir. Extremely sorry.
त्यांचं स्वच्छता असेल, तुम्ही म्हणताय बागा असतील, Greenery असेल, याच्यावरती प्रेम होतं त्यांचं.
Extremely sorry. Absolutely, absolutely.
दादांचा कटाक्ष असेल की प्रत्येक काम जे आहे ते उत्तमच झालं पाहिजे.
Absolutely.
मी प्रीतम मोरे. माझी एक छोटीशी नर्सरी आहे पुण्याला मांजरीमध्ये आणि नर्सरी असोसिएशनचं काम करत असताना बऱ्याच वेळा झाडांचा संपर्क कुठं आला किंवा स्वच्छतेचा कसा विषय आला तर दादांना इतकी आवड होती स्वच्छतेची, स्वच्छ प्रतिमा, स्वच्छ घर, स्वच्छ जागा आणि सगळीकडं जेवढी होईल तेवढी झाडं जगली पाहिजे. माझे एक गेल्या महिन्यापूर्वी हडपसरला साहेब दादांची सभा झाली होती. 10 मिनिट फक्त आपल्याला बेस्ट झाडं, आपल्याला 5 कोटी झाडं लावायची आहेत. प्रीतम म्हटले की आता कसं करायचं आणि काय साईज लावावी. हां, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना इतकी रुची होती, ते स्वच्छ म्हणजे त्यांना व्यसन आवडत नव्हतं, व्यसनी माणूस आवडत नव्हता, लबाडी आवडत नव्हती आणि त्यांच्यासारखा नेता ह्या जगात होणे नाही. आणि त्या कुटुंबाला आपण सगळ्यांनी इतका आधार दिला पाहिजे. देव करो लातूरसारखं होऊ नये, असं होणार पण नाही. आपण सगळे त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि देवाला प्रार्थना करतो की त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं पुणे जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं डेव्हलपमेंटची, तर हे पूर्णपणे आपण त्यांची सगळ्या त्यांच्या मागं त्यांच्या आदर्शावर, जसं शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालतोय तशा पद्धतीने आपण सगळ्यांनी त्यांचे आदर्श ठेवले पाहिजे आणि ते विचार पुढे नेले पाहिजे.
बरोबर. अजित पवारांची जी कर्तबगारी आहे किंवा त्यांची वेगवेगळ्या विषयामधली जी रुची आहे, त्यांचं झाडावरचं असलेलं प्रेम असेल, पर्यावरणाची त्यांना आवड होती. विकास पुरुष तर ते होतेच, पण विकास करताना पर्यावरण टिकावं हेही होतं. बघा, लोकांना उत्स्फूर्तपणे बोलायचं आहे. हां, नमस्कार. कुठून आला?
आम्ही बीड जिल्हा, अंबेजोगाई तालुका, परळी विधानसभा मतदारसंघ.
बीड जिल्ह्याचे पण पालकमंत्री होते आत्ताच तरी.
हो, दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आम्ही तळेगाव घाट म्हणून गाव आहे, त्या गावचा मी सरपंच आहे. आणि हे सुगाव त्याच मतदारसंघात तिथले हे सरपंच आहेत.
काय अजित पवारांच्याबद्दल सांगाल? भेट झाली होती काय?
मी बरेच वेळेस दादांना आम्ही म्हणजे जिल्हा अध्यक्ष आमचे माननीय राजेश्वर आबा चव्हाण हे पवार साहेबापासून त्या फॅमिलीशी एकनिष्ठ आहेत. आम्ही त्यांचे कार्यकर्ते. मग आम्हाला म्हणजे कुठली योजना आता दादा तर माझा बीडला पालकमंत्री असताना दोनदा तीनदा भेट, कामाविषयी बोलणं आणि चांगला माणूस होता.
त्यांचा कामाचा नंबर एकचा सपाटा होता आणि कामाबाबतीत नो चॅलेंज.
कामाबाबत नो चालेल.
प्रत्येक कामाची त्यांनी म्हणजे बेसमेंटपासून शेवटपर्यंत माहिती घेणारा हा सगळ्यात माणूस होता.
काल घटना घडली तेव्हा कुठं होता तुम्ही?
आम्ही
कळालं
गावाकडे, आम्ही आमच्या गावाकडे सुगाव.
गावाकडंच, आम्ही सुगावलाच होतो, पण आम्हाला ते खरं वाटलं नाही, पण आता ते जे उशिरापर्यंत ते कन्फर्म झालं.
कन्फर्म झालं. तुम्ही तिकडनं आला,
हो, तिकडून आलो होतो आम्ही, तिकडून आलो.
हां, ते कोण.
दादा हे एक मोठं विद्यापीठ होतं.
त्याला अखेरचा निरोप द्यायला.
हो, मुद्दाम नेता आहे ना, नेताच आमचा तो आहे दादाच.
हो, श्रद्धांजली.
खरं आहे. बघा, लोक जशी ती बातमी कळाली, प्रत्येकाचा कधी ना कधी अजित पवारांशी संपर्क आलेला. इथं जे लोक येत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की मग तो कार्यकर्ता असेल, तो एखादा सरपंच असेल, गावचा पुढारी असेल, एखादा कर्मचारी असेल, एखादा उद्योजक असेल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अजित पवारांना स्थान आहे. आणि अजित पवारांचे जे गुण आहेत, त्यांचा वक्तशीरपणा असेल, स्वच्छता असेल, टापटीप असेल, या सगळ्याची आठवण जे आहेत ते लोक काढतायत. इथं हळूहळू आता मैदानामध्ये जनसमुदाय जो यायला लागलेला आहे. थोड्याच वेळात पार्थिव आणलं जाईल, अंत्यदर्शन आणि मग नंतर अंत्यसंस्कार. इथं बसलेले आहेत काही जण. सगळे कुठले बारामती लोकल, बाहेरचे?
बारामती,
सांगली पण आहे तुम्ही कुठले इथले?
मोरगाव.
आज पूर्ण दुःखात आहे बारामती. काल पण बघितलं आम्ही, म्हणजे विषयच नाही दुसरा अजित पवारांशिवाय लोकांच्या चर्चेचा.
बारामती पोरके झाले. दादांच्या अचानक जाण्याने ना बारामती तालुक्यावरतीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. म्हणजे आज आमच्या घरातला माणूस हरपला आहे असं आम्हाला वाटतं आहे.
नाही, पण आता सगळ्यांना जी भीती वाटते, भविष्य जे आहे ते अंधकारमय आहे, असा नेता होणे नाही. त्यांनी जो एक प्रकारे विकासाचा पॅटर्न केला, काय वाटतं तुम्हाला पुढच्या दृष्टीनं?
कसं आहे
महापौर साहेब बोला.
सरकार? मी दिग्विजय सूर्यवंशी, सांगलीचा माजी महापौर. आम्ही सगळे सांगलीचे नगरसेवक आलो, सांगली महापालिका. अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तरुण मुलं आम्ही जे आहे, एक आम्हाला अशा एक दादांकडनं कायम मदत आणि कायम पाठराखा आमचा होता, एक आधार होता आमचा वड, की ज्यांच्याकडे बघून आम्ही राजकारणात समाजकारणात आम्ही आलो आणि आमची सुरुवात झाली. आज आम्ही निवडून आलो. दादा आमच्यासाठी सांगलीला आले, प्रचार सभा घेतल्या आणि आज आम्ही 16 नगरसेवक निवडून आलो. त्यातले 12 ते 13 सगळे यंग आहेत. म्हणजे दादा आम्हाला यंग मुलांसाठी एक इन्स्पायर आणि एक आदर्श होते. आमचा आधारवड हरपला.
आणि सांगलीचं एक वैशिष्ट्य म्हणतात की दादा म्हटलं की दोन दादा आठवतात, एक वसंत दादा आणि दुसरे अजित दादा.
आणि दादा
म्हणजे तसं बघायला गेलं तर दादा हे अनेकांचं म्हणणं आहे की जे शोभतं या दोघांनाच शोभतं.
महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख गेला अशी आत्ताची परिस्थिती आहे. अजितदादा म्हणजे एखाद्या पवार कुटुंबाचेच प्रमुख नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख हरपले आणि हा धक्का न सहन होणारा सांगलीसाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल आणि या देशाचा आदर्श नेता होता आणि फार मोठी हानी झाली. ही हानी भरून निघेल अशी आम्हाला तर अपेक्षा नाही.
आणि दादांचं जे विजन होतं ते विजन आज बारामती असू दे, पुणे असू दे किंवा पिंपरी, सर्व महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाचं विजन होतं. विजनरी नेता आज आमच्यातनं गेला हे फार मोठं दुःख आहे. आणि परत असा नेता व्हायला 25-30 वर्ष, 35 वर्ष लागतील, पण हा महाराष्ट्राचं फार मोठं आपले नुकसान झालेलं आहे असं वाटतंय. आणि आमच्यासारख्या तरुण मुलांना आता अंदरमय आमचं समाजकारण राजकारण झालेलं आहे.
हे फार महत्त्वाचं आहे की सगळे तरुण आहेत हे आणि त्यांना एक प्रकारे प्रेरणा जी आहे ती दादांमुळे दिलेली आहे. दादांचं जे व्हिजन आहे विकासाचं ते व्हिजन पुढं आम्ही नेऊ असं ते म्हणतायत. दादांचा कायम जो विषय असायचा तो विकासाचा असायचा. जाती धर्म कुठलाही असतो, कुठलाही सामाजिक स्तर असतो, त्याच्या पलीकडे बघा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातून सांगलीतून पण आलेले दिसत आहेत लोक, मराठून दिसत आहेत, तिथं अनेक महिला दिसत आहेत आणि या कर्मचारी दिसत आहेत, स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांना विचारूयात आपण. दादांचा स्वच्छतेवरती फार जोर असायचा, स्वच्छता आणि टापटीप, आणि दादा त्यांना अजिबात कुठेही कचरा पडलेला असेल किंवा काही असेल तर हे नाही. तुम्ही सगळे स्वच्छता कर्मचारी आहात, तर तुमचा काय दादांबरोबर कधी असं आठवण किंवा असं कधी भेटले का तुम्हाला? काय त्यांचे गुण आवडायचे, काय सांगाल, आठवण काय?
आता काय सांगायचं त्यांच्या ह्याच्यात.
अजूनही धक्का बसलेला आहे, विश्वास बसत नाही,
धक्का बसलाय ना आम्हाला.
विश्वास नाही बसला अजून.
विश्वासच बसत नाही ना, एवढी मोठी घटना घडली ती.
काय सांगाल तुम्ही?
आम्हाला असं वाटतंय का जसं काय आता येतील दादा इकडं, असं वाटायला लागलं.
दादांनी परत यावं एवढीच इच्छा आहे आमची.
परत आम्ही असं बसल्यात का आम्हाला असं वाटतंय का आता येतील इकडं भाषण करायला, असं म्हणजे भास होतंय.
दादांचा एकच दादा होता.
हां, गेल्यासारखे वाटतच नाही आम्हाला, का तर आम्ही नेहमी असं यायचे ना तसं.
तुम्ही आमचं काम करा, आम्ही तुमचं काम करत राहील. दादांना स्वच्छता टापटीप सगळी आवडायची.
स्वच्छतेसाठी दादा कुठं घाण कचरा काही टाकू देत नसं की पडत नसं. पहाटेपासून दादा रस्ते सगळे साफसफाईसाठी फिरायचे की लोकांना परत ट्रॉफिकमध्ये गर्दी किंवा त्रास होऊ नये म्हणून. एवढ्या दादांनी सगळं बारामती एकदम चकाचक आणि स्वच्छ त्यांनी सगळी सुधारणा केली आणि अजून त्यांना सुधारणा करून दाखवायची होती. त्यांनी भाषणात सुद्धा सांगितलं होतं की मी अजून सिंगापूरसारखं बारामती करून दाखवणार आहे आणि करणारच आहे. की एवढं अजितदादा गेल्यात त्याच्यामुळं अख्खं बारामतीचं एवढं दुःख झालं की घरातला माणूस गेला असतं किंवा काय झालं असतं तरी एवढं आम्हाला वाईट वाटलं नसतं. एवढं दादा गेल्याचं आम्हाला वाईट वाटतंय. आणि एवढं म्हणजे दादांनी परत यावं. दादांचा वादा एकच वादा आणि ती दादा करूनच दाखवायचं आणि करायचं. दादांचं नाव घेतलं तरी अख्खी बारामती थरथरा कापायची किंवा बाहेर देशात जरी कुठं कोण गेलं इथून तरी दादांचं बारामतीचं नाव घेतलं तरी लोक लगेच ही करायची. मग त्याच्यामुळं दादांनी परत यावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
फारच प्रातिनिधिक भावना आहे. बघा, स्वच्छता कर्मचारी आहेत, दादा पहाटे कामाला लागायचे, हे सगळे पण पहाटे लोक कामाला लागायचे, कुठेही कचरा चालायचा नाही आणि त्रास होऊ नये लोकांना. एकदा वर्दळ सुरू झाली म्हणून ते पहाटे कामाला लागायचे. अक्षरशः अनेकजण रडतायत, अनेकांचा कंठ दाटून येतोय आणि प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे, विश्वास नाही बसत, अजितदादा परत या. आणि अजितदादांनी जो केलेला विकास आहे त्याला तोड नाही. भीती पण आहे की असा नेता होणार नाही, असा कुटुंब प्रमुख, असा दादा किंवा एक वडीलधारा माणूस ज्याची ओळख होती आणि ज्याच्या ओळखीच्या याच्यावरती कुठेही एक मान होता, तो हरवतोय आणि ते आता राहणार का अशी चिंता त्यांना भेडसावते आहे. बघा, थोड्याच वेळामध्ये अजित पवार यांचं पार्थिव काटेवाडीवरनं इथं आणलं जाईल, त्याच्यानंतर इथं अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल आणि मग वेगवेगळे जे अमित शहा असतील, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फडणवीस, शिंदे, कॅबिनेट आणि बारामतीकर सगळ्या महाराष्ट्रातून त्यांच्या आलेले चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना अखेरचा निरोप दिला जाईल. मी अद्वैत, कॅमेरामॅन अजितसह बारामती, बोलभिडू करता.